पाणी आलं ना? आले आले आले, पाणी आलेलं आहे, त्यामुळे शूटिंग बंद. थोडक्यात आता ही साडी तुम्ही बघितलेली आहे. हे ब्लाऊजचं डिझाईन हे बघा, फुग्याच्या भाया, जुनं जुनी स्टाईल, आणि इथे हे पदक सारखं आतमध्ये जातं म्हणून या ठिकाणी मी अशी पिन लावलेली आहे. कॉपरच्याच रोजगोल्डच्या बांगड्या, कानातलं पण झुमका. चला, पाणी आलेलं आहे, पाणी भरूया. तरी आता दोन दोन दिवसाला यायला लागले. काय पसारा आहे हा बघा, हा पसारा. चलो पसारा, चलो असू दे, पसारा तर पसारा, घर आहे. घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, तिथे असावा भरपूर पसारा, हवीत हसरी नाती. <laughs> पाणी भरूया बाई, पाणी भरूया, हे सगळे पाणी भरूया. आवरलेलं असलं तरी सगळी करायलाच पाहिजेत कामं, त्याला काय इलाज आहे. मग तुम्ही म्हणाल इकडं तिकडं पाईप हलवा, ते पाईप हलवायचं इकडे तिकडे, त्याच्यापेक्षा हे असं बादलीनं भराभरा घातलेलं परवडतं, खराब होत नाही साडी. आता हे सगळं ब-, डेकोरेशन बदलायचं, त्याच्यापेक्षा पटापट पटापट भरून टाकूया. कामं फार करू नका असं म्हणून चालतच नाही आपल्याला, कामं ही भरपूर करावी लागतात. आणि ही कामं बाई माणसाचीच आहेत, पुरुषांना जमत नाही, जमत नाही तर चला. आहाहाहा, मस्तपैकी इथे तोपर्यंत बागेत फिरून येऊया. चला तुम्हाला बाग दाखवून आणते. हिरवी हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे. बघा हे आता पांढरं फूल, पांढऱ्या फुलांचं झाड किती वाढलंय. गणपतीच्या वेळेला तर नुसतं आता भरणार आहे. मस्त गवती चहा तर काय फुलायला लागलाय. बाकी सगळं आता नो फुलं, नो फुलं. ही एक दोन दिसायला लागली आहेत, बाकी ही फुलं खूप दिसतायत आता. चांदण्यांचं झाड माझं हे बघा, चांदण्यांचं झाड, चांदण्यांचं झाड. चला छान वाटतंय बागेमध्ये, पण तिथे आता टब भरला. <laughs> चला तुम्हाला मी छान असं दर्शन घडवत असते ना बागेचं, मस्त वाटतं ना तुम्हालाही. मेंटेनन्स जरी करावा लागला ना तरी खूप मस्त वाटतं झाड बागेत.
चला, कार्यक्रमाला जाऊन आले, मस्त झाला कार्यक्रम. मी तर तुम्हाला सांगते की गावातला कुठलाही कार्यक्रम अजिबात सोडत नाही, कारण खूप ओळखीची लोकं भेटतात. मला वाटतं जवळजवळ तीस एक वर्षापूर्वीची माझी नाती आज पुन्हा पुनरुज्जीवित झाली. तीस एक वर्षापूर्वीची नाती खरंच तेव्हाही ती खूप घट्ट होती. आता इतका आनंद झाला आम्हाला की सख्ख्या नात्यांना किती होईल तेवढा आम्हाला आनंद झाला. बाहेर पाऊस आहे, खात खात बोलायला लागली आहे. तर मस्तपैकी छान पत्रिका आलेली आहे. आणि दुसरं म्हणजे मुहूर्त मेढ होती ना आजची, तर लग्नाच्या शुभविवाहाची लाडू चिवडा आलेला आहे आणि बा ओटी भरलेली आहे त्याने सगळ्यांना. दाखवते म्हणजे कसं की प्रत्येकाचं काहीतरी एक वेगळं वेगळं काहीतरी केलेलं असतं सगळ्यांनी. तर छानपैकी ओटी दिलेली आहे आणि बांगड्या भरलेल्या आहेत. हे बघा, मी डाव्या हातात बांगड्या भरून घेतल्या कारण खूपच बायकांची गर्दी होती. मग डाव्या हातात तेवढ्या बांगड्या भरल्या. या हातातल्या बांगड्या अजूनही भरायच्या आहेत, म्हटलं की भरूया, कारण हे जे आहे ना हे साड्यांमध्ये वगैरे अडकते ही बांगडी, मग त्यामुळे मला ही कायम नाही ठेवता येणार. आणि मॅचिंगची आहे ना याच्यावरची, आपलं ते एक असतं ना मॅचिंग, तर याच्यावरती मी गोल्डनच बांगडी घालणार आहे. तर ठीक आहे, आता संध्याकाळी आज आता दिवसभर ठेवीन आणि संध्याकाळी ह्या गोल्ड कॉपरच्या बांगड्या काढल्या की मग ह्या बांगड्या भरीन घालीन. आणि आता ही महिना दीड महिना बांगड्या घालायच्या, हिरव्या बांगड्या या, कारण सणवार आले, श्रावण महिना आला आणि मग त्यानंतर गौरी गणपती आले, मग अनायसे या हिरव्या बांगड्या भरलेल्या आहेतच. तर ह्या महिना दीड महिना आता हातात असणार आहेत. छान वाटतं ना, हात असा मस्त वाटतो हे बघा. मला फार आवडतात अशा या बांगड्या भरायला, फारच आवडतात.